नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
एकात्मिक बालविकास प्रकल्प पन्हाळा सही पोषण देशरोशन अभियानांतर्गत दिनांक 26/9/2024 रोजी अंगणवाडी बीट केकले 2 आयोजित महापोषण अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम 1 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 अखेर महापोषण अभियान अंतर्गत विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. अंगणवाडी बीट केकले 2 यांच्यामार्फत अंगणवाडी सर्वेतील बालकांसाठी आणि गरोदर स्तनदा माता या लाभार्थ्यांसाठी पोषण अभियानाअंतर्गत वेशभूषा स्पर्धा, सदृढ बालक स्पर्धा, THR recipe, संगीत खुर्ची अशा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम पैलवानांना सांस्कृतिक हॉल, ग्रामपंचायत भैरेवाडी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महापोषण अभियानाअंतर्गत अंगणवाडी बीट केकले 2च्या सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी पन्हाळा गगनबावड्याच्या माननीय प्रतिभा शिर्के मॅडम यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. माननीय सौ नयना पाटील मॅडम, बालविकास प्रकल्प अधिकारी पन्हाळा यांनी पोषण चळवळीबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच माननीय मनीषा पालेकर मॅडम, बालविकास प्रकल्प अधिकारी शिरोळ यांनी गरोदर स्तनदा माता यांना पौष्टिक आहाराबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सांगता माननीय सुनंदा कोष्टी मॅडम, पर्यवेक्षिका पन्हाळा बीट केकले 2 यांनी केले. या कार्यक्रमासाठी भैरेवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच माननीय श्रीमती प्रमिला जाधव तसेच माजी सरपंच भैरेवाडी माननीय उज्ज्वला रवींद्रराव जाधव, उपसरपंच भैरेवाडी युवराज राजाराम भोसले, ग्रामसेवक भैरेवाडी नंदकुमार थोरवत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व आरोग्य विभाग, आशा स्वयंसेविका, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस बीट केकले 2, सर्व पालक, बंधू भगिनी, बालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी केकले बीट 2 मधील सर्व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीतांजली केकरे यांनी केले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.